मित्रांनो, जरा थांबून म्हटलं बघूया व्हिडिओ शूटिंग वगैरे व्यवस्थित आले का, का नुसता हवेचाच आवाज येतोय. पण नाही, सही आहे रे, मला तर वाटतं व्यवस्थित आवाज येतोय, कारण की मी अजून म्हणजे कॅमेरा असं काढला ना मी हेल्मेटचा, तसंच म्हटलं रेकॉर्डिंग तसंच ऐकूया आवाज कसा येतोय. तर आवाज वगैरे व्यवस्थित वाटला मला, तर होप सो चांगला असाच आवाज कंटिन्यू राहायला पाहिजे, कारण की काय चार्जिंग पण मला वाटत नाही जास्त वेळ टिकेल. आता किती राहिले चार्जिंग? Fifty nine. चला फटाफट आपल्याला पुढे जायला लागेल, कारण की गोप्रोला आपल्या एकच बॅटरी आहे, बॅटरी काय आपल्याकडे एक्स्ट्रा नाही आहे. मित्रांनो, हा जो ब्रिज आहे हा मला वाटतं ब्रिज बनवायचं काम चालू आहे, जो की विमानतळाला जोडण्याचा. हा बरोबर, हा तिकडे कळंबोली जवळ निघतो वाटतंय तोच ब्रिज हा. इथं डायरेक्टली I think कार्गोसाठी बनवलाय, जे आपलं ट्रान्सपोर्टच्या गाड्या येतात भरायला त्यासाठी बनवलाय. बरं झालं तर आपलं एअरपोर्ट पण बाहेर येईल. तिकडे खूप गर्दी व्हायची. आम-, माझा पण ट्रान्सपोर्टचाच बिझनेस आहे, पण एअरपोर्ट मुंबईत एअरपोर्टला गाड्या पाठवायच्या म्हणजे यार खूप वैताग. एवढे फोन गाडीवाले, कारण की त्यांना बिचाऱ्यांना पण लाईन मध्ये राहायला लागतं तिकडे एवढे. ठीक आहे, तिथे स्वतः शेवटी एअरपोर्ट आहे म्हटलं सिस्टीमनीच काम करायला लागतं, पण एवढं गर्दी असते, एवढं लाईन असतात की विचारू नका. ते इकडे आल्यानंतर काय परिस्थिती आहे, काय आहे काय माहित नाही, तर बघूया. असा काय विषय आहे बाबा. इकडे एअरपोर्ट आल्यानंतर जरा भारी काम होईल, थोडंसं काम पण वाढेल आपलं थोडंसं ट्रान्सपोर्टचं. बघूया काय चेंजेस होत आहेत. आता इथे परत चाळीसची लिमिट लावली आहे, काय काय विषय आहे माहिती, मध्ये मध्ये चाळीस मध्ये साठ असेल का त्यांचं नियोजन आपल्याला माहित नाही. काय अशा प्रकारे मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलाय तुम्हाला पण या व्हिडिओ मधून. तर इथे पण एक ब्रिज बनतोय, हा पण एक ब्रिज आहे यार. हा पण मला वाटतं जवळजवळ करंजाड्याच्या आसपास पोहोचलोय, कारण की समोर जे दिसतंय मला तर वाटतं ते करंजाडेच आहे. हो बरोबर, करंजाडेचे वाटतंय. मस्तपैकी काम चालू आहे मित्रांनो, लवकरच आपल्याला विमानतळ आपल्या सेवेत येईल. खतरनाक काम चालू आहे, खतरनाक. भारी वाटलं यार या रोडनी येऊन, माहिती पण थोडीशी मिळाली. बरेच दिवस माझा यार खरंच विचार चालू होता, मला मोटो ब्लॉग तर बनवायचाच होता, पण काही घरच्या गोष्टी आहेत त्यामुळे आपल्याला काय जमत नाही, वेळ भेटत नाही. आता तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही, तुम्ही माझ्या आधीच ब्लॉग बघितले असतील.
तर तुम्हाला नक्की माहिती पडेल की आपण का ब्लॉग वगैरे बनवत नाही. तर तुम्हाला जर तुम्ही ते व्हिडिओ नक्की जाऊन पहा आधी. आपण पोचलो आता बरोबर. हा टी पॉइंट कोण रोड येतो आणि इकडे जातो कळंबोली सर्कलला, त्या ब्रिजच्या इथे पोचले आपण. त्याच्या साईडचा हा रोड आहे. आता इथून बाहेर कुठं रोड निघतोय तो मलाच माहित नाही सर. या साईडने कुठे कनेक्ट होतोय हा रोड. चला आता जाऊन तर पाहायलाच लागेल. I think कुठलं तरी ब्रिज खालून परत त्या ब्रिजला कनेक्ट करणार असतील, म्हणजे हा रोड त्या ब्रिजला कनेक्ट करायला कुठून तरी जागा जरा असेलच का डायरेक्टली टी पॉईंट इथं निघतो, बघूया आता. ते साईडचं आहे आपलं करंजाडे. मी पहिले इकडे पण रूम बघणार होतो, पण नंतर मला उलव्यातच रूम आवडली, म्हटलं जाऊ दे उलवे चांगलं आहे थोडंसं, कारण की ते एक वेगळं शहर तयार झाले उलवे. हा तो तिथे वरती टी पॉईंट, ते वरचा जो ब्रिज आहे तो तिकडे टी पॉईंट आहे. तर आता आपण इथून लेफ्ट मारूया. रिक्षावाले बाबा डेंजर आहेत, फुल जोश मध्ये आहेत. काय करणार आता आपण, काय करू शकतो. तर या ब्रिज खालून व्हायला हा रोड इथून नाहीये मला वाटतं. ब्रिज खालून लगेच राईट मारायला नाही, करंजाड्यातूनच बाहेर निघायला लागेल का. ब्रिज वर जायला रोड नाहीये वाटतंय, माहित नाही, बघूया. नाही ब्रिज तर दिसत नाहीये मला ब्रिज वर जायला रोड, करंजाड्यातूनच जायला लागेल वाटतंय. ते कुठून रोड माहित नाही, बघूया आता. पहिल्यांदाच आपण पण आलो इकडून, माहित नाही आपल्याला की काय सिस्टीम, कुठून रोड येतो, बाहेरचा रोड कुठून जायला यार. बघू इकडून जाऊन बघूया एकदा. एकदा आलेलो मी राहू आता, तो बोलला पुढूनच येते फाटक. तिथून आपण आधी पण आलेलो आहे बऱ्याच वेळेस, म्हणजे करंजाड्यामध्ये. त्या फाटकवरून आपल्याला त्या रोडला कनेक्ट होईल, मेन हायवे आहे आपला. तिकडून आपल्याला राईट मारून आपल्याला न्हावाशेवा रोडने उलव्याला जायचे, बरोबर का. ते आहे करंजाडे, करंजाडे करंजाडे हे पण चांगलं आहे. एअरपोर्टच्या जवळ, इकडचे पण प्राइस वाढतील आता बऱ्यापैकी. ज्यांनी इकडे रूम घेतले त्यांचा पण फायदाच आहे शेवटी, असं नाही म्हणता येणार नाही. फक्त थोडंसं ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम आहे थोडासा, ट्रेन वगैरे नाही आहे इकडे. इथे शेअरिंग ऑटो शेअर ऑप्शन नाही. आता इथून आपल्याला राईट मारायचं आहे, इथूनच आहे ते फाटक. इथून पुढे रोड तर माहिती आहे आपल्याला.
कारण की आपण थोडस जरा मला वाटतंय चुकीच्या रोडने आलो, त्यामुळे आपल्याला माहिती पडलं नाही. तर हे फाटक आहे, इथे क्रॉस करून जायला लागतं. इथे साला थोडस धोकादायक आहे. इथं ब्रिज वगैरे काय बनवायला ऑप्शन पण नाहीये, नाही तर त्यांनी ब्रिज बनवला असता, नाही तर अंडरग्राऊंड बनवावं लागेल रोड. सध्या तर असंच चालू आहे. इथे कसं माल वाहतुकीच्या ट्रेन येतात इकडून, तर इथून खालून आपल्याला पलीकडे जायचे, पलीकडून आपल्याला राईट मारायचा, जो आपल्याला उलव्याला जाईल, म्हणजे पनवेल न्हावाशेवा रोड येतो. तर इथून घेतला आपण आता राईट मित्रांनो. नावाशेवरून जो रोड तिकडून येतो तो इकडे पाठीमागे पनवेलला जातो, आणि आपण जो चाललो आता हा तो नावाशेवला जातो. आणि मधून एक राईट साईडला रोड जातो, तो आपल्या उलव्यात येतो, उलवे बेलापूरला जायला रोड बनवतो. तर या रोडने पण आपण बऱ्याच वेळेस आलो गेलोय. काय त्या टाइमला आपण काय ब्लॉगिंग वगैरे करत नव्हतो, त्यामुळं काय आता सध्या आपण म्हटलं आज ट्राय करायचं म्हणजे करायचं, जायचंच, काही होऊ दे, किती प्रॉब्लेम आले तरी जायचंच. आज मनाशी ठरवलेलंच. मी माग आठ दिवस झाले तेव्हापासून मी माझा सेटअप तयार करून ठेवलाय. मला ब्लॉग बनवायचा होता. काय आता शेवटी काही गोष्टी. आता हा आहे टी पॉईंट मित्रांनो. आपण तिकडून जेव्हा आलो तर इथे या मागच्या ब्रिजच्या इथून खालून परत फिरून आलो. इथे डायरेक्ट कनेक्ट व्हायला पण रोड असेल कुठून तरी, माहित नाही, माहित नाही. आता बघूया काय विषय आहे. कधीतरी परत एकदा ट्राय करूया येऊ. तो रोड आपल्याला नक्कीच कुठेतरी कनेक्ट होत असणार आहे, आपल्याला तो माहिती नाही. तर आता आपण इथे जे डब्ल्यू आर जवळ पोहोचले, म्हणजे हा न्हावाशेवा रोड आहे. आता ब्लॉग बनवताना कधी वेळ जातो आणि कधी मी पोहोचलो मला पण नाही समजलं. नाहीतर असं मी जे नॉर्मली गाडी चालवत असतो ना, तर कंटाळा येतो सर. ब्लॉग बोल म्हणजे ब्लॉग बनवताना तुमच्याशी बोलतोय ना, तर खरंच यार म्हणजे मी एवढं लगेच पोहोचलो पण इथे. म्हणजे आता इथे एच पीचा नवीन पंप बनतोय, मी ते जे डब्ल्यू आर आहे, जे पहिले यार्ड आहे आपलं नावाशेवाचं, ते येईल आता इथे.
तुम्हाला धुरळा दिसतोय की नाही माहित नाही, पण एवढी माती उडली आहे ना मित्रांनो, सांगू शकत नाही. या रोडला हाच प्रॉब्लेम आहे जास्त करून. आता इथं या इथे लेफ्ट साईडला आता इथं जे डब्ल्यू आर यार्ड आहे. मी येत असतो इकडे कधी कधी, फक्त गाडीवाले वगैरे इथे भेटतात आपल्याला. हा नवीन एक ब्रिज बनतो मित्रांनो, कुठला बनतोय काय कशासाठी बनवतोय, आणि हा एवढा हाईटने बनवावा लागणार आहे ना की, कारण की मला वाटतं त्या ब्रिजच्या वरून तो, हा समोर एक ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या वरून तो ब्रिज काढणार आहे असं वाटतं, कारण की दुसरा काय ऑप्शन नाही. एवढा हाईटने बनवलं म्हटलं कदाचित तसंच असेल विषय. आता इथून मित्रांनो लेफ्ट मारला ना तर आपल्याला उलवेला जायला आहे. सरळ गेला इकडून रोड, तो रोड न्हावाशेवाला जातो आणि आपण आता लेफ्ट साईडला जो रोड आहे त्या रोडने आपण उलव्याला चाललोय, म्हणजे बेलापूरला जो रोड जातोय त्या रोडनेच आपल्याला उलव्याला पण जाता येतं. इथून मी निघालो आता लेफ्ट मारून. सफारी सफारी टाटा पंच कडक भेंडी, सगळ्या टाटाच्या गाड्या दिसतंय का? स्विफ्ट टाटाच्या गाड्या म्हणजे मस्त, बिल्ड क्वालिटी एक नंबर. तर तिकडून एक जो न्हावाशेवावरून रोड येतो तो इथं वरती कनेक्ट होतोय बेलापूरला जायला. तिकडच्या गाड्यांना जो की बेलापूरला जायचा असेल तर तुम्ही या रोडने येऊ शकता. असा काही रोड आहे इकडचा. आणि आपण इकडून आलो आता यू टर्न असा गोल फिरून रोड आहे ब्रिज, तो इथं आपल्याला कनेक्ट. आणि हा इकडून बेलापूरहून आलं तिकडे आपल्याला एक ते एक पनवेलला आणि एक न्हावाशेवाला जायला रोड आहे.
तर हे आलं आपलं पुढे उलवे. हा ब्रिज उतरला की आपलं उलवे सुरू झालं. मित्रांनो, आता इथून आपल्याला लेफ्ट मारून ब्रिज खाली जायची सर्व्हिस रोडनी गाडी, कारण की आपला उलवेसाठी तर लेफ्ट आहे. तर इथून सर्व्हिस रोडने आपण खाली आले, सगळं उलवे आलं माझ्या लेफ्ट साईडला. इथून बेलापूर पाच किलोमीटर दाखवते, म्हणजे आमच्या इथून पाच सहा किलोमीटर आहे उलवेच्या मेन ब्रिज पासून, नाही का. आता पुढे गेलो की आपला आला उलवेचा ब्रिज, तिथून आपण लेफ्ट मारलं की आपण पोहोचलो आपल्या ड्रीम सिटी आपल्या उलवेमध्ये. आम्ही सगळ्यात आधी आलेलो तेव्हा हे जे बिल्डिंग्स दिसतात ना, ते बिल्डिंग्स म्हणजे सगळ्यात आधी म्हणजे मी मला ते ना चार वर्ष आधी की पाच वर्ष आधी आलेलो, एवढं आठवत नाही वर्ष नक्की किती झाले असेल. त्या टाइमला इथे काय या बिल्डिंग पण नव्हत्या. मला आम्हाला त्या बिल्डरने रूम दाखवत म्हणजे पाया खोदलेलं वाटतं त्यांनी दाखवलेलं. तेव्हा आपल्याकडे काहीच फंडिंग काहीच नव्हतं, म्हणजे नाही का आपण शून्यच होतो त्या टाइमला, पैसे म्हणजे काहीच नव्हते. त्यामुळे मग आपण काय तेव्हा जास्त विचार केला नाही. तेव्हापासून आमच्या म्हणजे मनात होतं की रूम घ्यायची आपल्याला, घर घ्यायचे. मित्रांनो, आपल्या कॅमेऱ्याचे चार्जिंग पण संपले आणि स्टोरेज पण फुल झाले मला वाटतं, कारण की मध्ये स्टॉप झाला व्हिडिओ. आता मी चेक केलं थोडंसं तर ते जरा फुल झाले वाटतं. तर आपण फटाफट घरी पोहोचूया. तर आला शगुन चौक. आता संध्याकाळी इथली परिस्थिती कळेल तुम्हाला काय असते, एक दिवस या. त्यामुळे म्हणतो कोस्टल रोड एकदा होऊ द्या यार, मग इकडे यायलाच नको, लय वैताग आहे या सिग्नलला माहिती आहे का. इथून लेफ्ट मारलं तरी आपल्याला जायला रोड आहे, सरळ गेलो तरी आहे. बघूया आता, आता पटापट जाऊया घरी. हा तोच रोड आहे जो मगाशी आपण इकडून गेलेलो. आपल्याला इथून आता सरळ जाऊन परत लेफ्ट मारायचा. चार्जिंग पण यार संपली वेळेस, एक्स्ट्रा बॅटरी असते ना तर मजा आली असते. तर इथून आपण लेफ्ट घेतो आता, हा जातो आपल्या इकडे. मग अशी इथून आपण जे तुम्हाला मी दुकानं वगैरे दाखवली, इकडे पार्किंग बनवली सिडकोनी. तर यावेळेची का दिवाळी का दिवाळी अशी वाटत नाही यार. काय लोक खूप बदलले, कोणाची कोणाला काही कदर नाही, प्रेम नाही, आपुलकी नाही, त्यात महागाई एवढी वाढली आहे, काय सगळेच प्रॉब्लेम आहेत. असो ठीक आहे, शेवटी सण आहे, सण आपण साजरा केलाच पाहिजे.
हो, इथं बाजार लागतो आज, तयारी चालू झाली वाटते. म्हणजे प्रत्येक दिवसाला म्हणजे प्रत्येक वाराला वेगवेगळ्या सेक्टरला बाजार असतो. आज इथे, आज संडेचा इथे बाजार असतो. आता इथे थोड्या वेळाने अशी गर्दी होईल का विचारू नका, खतरनाक. आला आला सेक्टर आठ, इथून सरळ गेले की आपली बिल्डिंग.
One hour later.
तर फायनली फ्रेंड्स, आता आपण जेवण वगैरे आपलं झालं. आता आल्यानंतर जरा फ्रेश वगैरे झालो, त्यानंतर मग जेवण वगैरे केलं. तर हा आपला पहिलाच मोटो ब्लॉग होता. तर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. इथून पुढे पण आपण असेच मोटो ब्लॉग बनवणार आहे. आणि आपलं फॅमिली ब्लॉग तर असतातच, म्हणजे आजकाल ब्लॉग वगैरे नव्हतं बनवत आपण, पण मिनी शॉर्ट्स वगैरे बनवत होतो. तुम्ही जर ते पण नसेल पाहिलं तर ते पहिले जाऊन पहा आणि आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदात जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओला इथे संपवतो. चला आपण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, जय शिवराय, जय शंभूराज.